नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज आपण एकदम क्रिस्पी असा कुरकुरीत मसाला शेंगदाणा बनवणार आहोत. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बघणार आहोत. मार्केटमध्ये जसा मिळतो तसाच सेम आपण इथे तशाच चवीचा मसाला शेंगदाणा बनवतोय. तर इथे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेत, तर प्रमाण आपल्याला कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा पेल्याचं ठेवायचे, म्हणजे आपले हे शेंगदाणे सुपर क्रिस्पी आणि टेस्टी बनणार आहेत. तर शेंगदाणे व्यवस्थित साफ करून घ्यायचे. आता इथे आपण एक मसाला बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिर्च पावडर घ्यायची, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि इथं चिमूटभर मी चाट मसाला टाकून घेतला आहे. पाव चमचा गरम मसाला टाकून घेऊयात आणि पाव चमचा आमचूर पावडर टाकली आहे. तर आमचूर पावडरमुळे ह्याला खूप छान टेस्ट येते. 2 चिमूटभर काळी मिरी पावडर टाकूयात. काळं मीठ असेल तर नक्की आवर्जून टाका तुम्ही. आणि हे सर्व मसाले आपण आता मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये धणा पावडर नसेल तर जिरा पावडर तुमच्याकडे असेल तो टाकला तरीही चालेल मसाला. तर हे सर्व मसाले व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर खरी टेस्ट या मसाल्यामध्ये आहे. आणि अगदी हलकंसं तुम्ही याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकू शकतात. आमच्याकडे आमच्या घरामध्ये म्हणजे मीठ खूप कमी प्रमाणात वापरलं जातं, त्यामुळे मी इथे वरती मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे. आता त्याच वाटीने आपण इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतले. तर एक वाटी शेंगदाण्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ परफेक्ट आहे. तर हे सर्व बेसन पीठ आपण एका मोठ्या बाउलमध्ये टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे. तर मीठ मी या बेसन पीठमध्ये टाकलेलं आहे. तर इथेच मी व्यवस्थित मीठ टाकले, म्हणजे व्यवस्थित चव येईल इथपर्यंत असं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता आपण इथे पाणी घेतले, तर मी इथे अर्धी वाटी बेसनला अर्धी वाटी पाणी घेतले, पण तेवढं आपल्याला लागत नाही. थोडंसंच पाणी टाकायचे आणि हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपल्याला अजिबात गुठळ्या ठेवायचे नाहीत, एकदम स्मूथ असं हे मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचे. तर अतिशय थोडंसं आणखी मी पाणी टाकते, तर तुम्ही पाहू शकतात फक्त पाऊण वाटी इथे आपल्याला पाणी लागलेलं आहे. पाणी जास्त लागत नाही आपल्याला. हे पीठ खूप पातळ नको आहे, घट्टसर हवं आहे. भज्याला आपण जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा आणखीन थोडं थिक हे हवं आहे. तर तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे. तर पीठ पातळ नको, थोडं घट्ट असेल तरीही चालेल, पण पातळ व्हायला नको. तर परफेक्ट असं आपले ते पीठ तयार झाले. आता आपण हे सर्व शेंगदाणे याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल हे शेंगदाणे सर्व याच्यामध्ये टाकलेत आणि कुरकुरीत कसे होणार, तर पुढे पहा तुम्हाला मी सांगते कुरकुरीत हे शेंगदाणे कसे बनतील ते. तर सर्वात अगोदर आपण या बेसनमध्ये हे सर्व शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. प्रत्येक एक एक शेंगदाण्याला याचं कोटिंग व्हायला हवं.
आणि बेसन पीठ पुरेसं होतं एवढं. तर व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्यांना व्यवस्थित हे बेसन पीठ लागलेलं आहे. तेल गरम करून घ्यायचे. तर इथे मी 2 शेंगदाणे टाकून पाहते. जर त्यांना छान बबल्स आले तर समजून जायचं आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर इथे पहा शेंगदाणे छान वरती आलेत तर आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे शेंगदाणे 2 चमचे असे एकत्र चमच्यावर घेऊन टाकायचे आहेत आणि लगेचच लाकडाच्या चमच्याने उलटण्याने जे काय तुमच्याकडे लाकडाचं असेल त्याच्या पाठच्या साईडने असं फिरवायचं, म्हणजे ते व्यवस्थित मोकळे सुटसुटीत होतात तेलामध्ये तळताना. तर पटकन ही प्रोसेस करायची आहे. सोबतीला कोणाला घेतलं हे शेंगदाणे फ्राय करताना तर सोपं जातं, म्हणजे एका वेळेस आपण टाकू शकतो आणि दुसऱ्याने असं हलवलं तर ते जास्त चिकटले जात नाहीत. हे पहा. आणि नंतर मग हे झाऱ्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि कमी गॅसवरती आपण हे शेंगदाणे आता तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात छान हे शेंगदाणे फ्राय करून घ्यायचेत आपल्याला. आणि तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही इथे एक एक शेंगदाणा सोडूनसुद्धा तेलामध्ये फ्राय करू शकतात. बेसनमध्ये डीप करून मग तळून घेतला तरीही चालेल, पण असं करायला खूप वेळ लागतो. त्यासाठी आपण इथे असे शेंगदाणे सोडून मग नंतर लाकडाच्या उलटण्याने असं पाठच्या साईडने हलवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित मोकळे होतात. एखाद दुसरा एक दोन चिकटले असेल तरी काही हरकत नाही आहे. तर कमी गॅसवरती कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत हे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. पाहू शकतात अशा सोनेरी रंगावरती हे शेंगदाणे आपण तळून घेतलेत. तर तळून घेतलेले शेंगदाणे लगेच एका बाउलमध्ये टाकायचे आणि जो आपण मसाला बनवून ठेवलेला आहे तो थोडासा याच्यामध्ये टाकून ठेवायचा. तर लगेच टाकायचा. याने काय होतं, शेंगदाणे गरम असतात आणि थोडं तेलसुद्धा असतं, तर लगेच मसाला टाकला की लगेचच त्याला कोटिंग होतं आणि व्यवस्थित ते शेंगदाण्यामध्ये मसाला मुरला जातो. गरम असताना मसाला टाकून घ्यायचा. तर पाहू शकता तसं आपण थोडासा मसाला टाकून घेतला आहे. तर आता आपण प्रत्येक वेळेस शेंगदाणे तळून घेणार आहोत आणि लगेच हा मसाला थोडा थोडा करून टाकून घेणार आहोत. तर बाकीचे सुद्धा सर्व शेंगदाणे राहिलेले आहेत ते सेम मी असेच तळून घेणार आहे. तुम्हाला असं जमत नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे बेसनचं पीठ तयार करून घ्यायचं आणि त्यामध्ये एक एक शेंगदाणा डीप करून तळला तरीही चालेल. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तशी तुम्ही करू शकतात. तर बाकीचे सुद्धा सर्व शेंगदाणे मी असेच फ्राय करून घेणार आहे आणि तळून झाले की लगेचच त्याच्यामध्ये थोडा थोडा मसाला टाकायचा आहे. तर हे शेंगदाणे तळताना गॅसची फ्लेम कमी करून तळायचे, म्हणजे आतपर्यंत शेंगदाणे भाजून व्हायला हवेत, असं नको व्हायला आत कच्चे राहायला पाहिजे. आपण शेंगदाणे घेतानाच कच्चे घेतलेले आहेत. तर सर्व शेंगदाणे मी इथे फ्राय करून घेतलेत. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात.
तर आहे की नाही एकदम क्रिस्पी असे कुरकुरीत, जसे मार्केटमध्ये मिळतात सेम तसेच हे शेंगदाणे बनलेत. तुम्हाला इथे मी दोन दाखवते, हे पहा. तर किती क्रिस्पी बनलेत पहा. तर असे क्रिस्पी होण्यासाठी गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी गॅसवरती हे शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत शेंगदाणे चांगले तळले जातात आणि मस्त याला बेसनचं कोटिंगसुद्धा झाले. असं नाही की हे शेंगदाण्याला कोटिंग झालेलं नाही आहे, तर परफेक्ट असे आपले इथे मसाला शेंगदाणा बनलेले आहेत. तर आपण इथे सोडा वापरलेला नाही आहे किंवा आणखीन कोणते जास्त मसाले बाकीचे वापरलेले नाही आहेत, तर घरच्या साहित्यामध्ये साधी सोपी ही रेसिपी बनवलेली आहे. तर लहान मुलांना काहीतरी असं चटपटीत खायचंच असतं, त्यांना हवं असतं, तर बाहेरून काहीतरी आणून देण्यापेक्षा घरगुती साहित्यामध्ये झटपट तुम्ही असे मसाला शेंगदाणे बनवू शकतात. आणि थोड्या वेळाने थंड झाले की पॅकबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिमूटभर सोडासुद्धा टाकू शकतात, पण आपण इथे वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा एकदम सुपर टेस्टी क्रिस्पी असे हे शेंगदाणे बनलेत. तर माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्याने काय होईल की प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे फ्री आहे. तर काल आपण पाकातले रवा लाडू बनवले होते, त्याची जर रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकतात किंवा ॲक्टिव्ह पूजा सर्च करूनसुद्धा हे पाकातले रवा लाडूची रेसिपी पाहू शकतात. तर नक्कीच तुम्ही या दोन्ही रेसिपी ट्राय करा. बाय.